आबा वाघमारे. उद्या धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये ST प्रवर्गाची अंमलबजावणी व्हावी म्हणून पंढरपूर येथे होत असलेले आमरण उपोषण व तसेच वडीगोद्री येथील OBCचे व भटके विमुक्त आरक्षण बचाव यासाठी होत असलेले आमरण उपोषण याला पाठिंबा म्हणून आमचे सहकारी कार्यकर्ते, समर्थक आणि समाज बांधवांनी अंबड शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु आमची आमच्या सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की उद्या अंबड शहर बंद करत असताना कुणालाही याचा त्रास झाला नाही पाहिजे. वाहनधारकांना सुद्धा याचा त्रास झाला नाही पाहिजे. हा बंद शांततेच्या मार्गाने आपण पाळावा, लोकशाहीच्या मार्गाने आपण बंद करून घ्यावा आणि तेथून अंबड येथून वडीगोद्रीकडे येणारी रॅलीसुद्धा शांततेच्या मार्गाने आणावी अशी मी सर्व समाज बांधवांना, सहकाऱ्यांना कळकळीची नम्रपूर्वक विनंती करतोय. धन्यवाद.